Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव व पूजा यादव यांनी सरपंच संतोष भोरे यांना दिले निवेदन. विद्यामंदिर लोकमान्य नगर korochi येथील मुलांची गैरसोय व मुलींचे आरोग्य धोक्यात येत आहे. यामध्ये मुलींचे व मुलांचे टॉयलेट व बाथरूम हे एकच आहे, त्यात तेच घाण पाणी हे मैदानात येत आहे. त्यामुळे मुलांचे व मुलींचे आरोग्य धोक्यात येत आहे. काही दिवसापूर्वीच येथे शौचालय व बाथरूम बांधण्यात आले आहे, ते चुकीच्या पद्धतीने बांधले आहे. हे सरपंच संतोष भोरे यांना निदर्शनास आणून देऊन सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव व पूजा यादव त्याचबरोबर छत्रपती तरुण मंडळ korochi यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर याची संपूर्ण माहिती घ्यावी व विद्यार्थ्यांचे आरोग्य वाचावे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. हे निवेदन स्वीकारताना सरपंच संतोष भोरे यांनी या सर्व प्रकारची मी सखोल चौकशी करून लवकरच मुलांसाठी व मुलींसाठी वेगवेगळे शौचालय व बाथरूम बांधून देऊन प्रशालेतील मुलामुलींचे गैरसोय दूर करू असे आश्वासन दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव, पूजा यादव, ज्येष्ठ नागरिक आबा वाघमारे, राजेंद्र शिंदे, प्रकाश साळुंके, ओंकार कुमटेकर, अल्लाबक्ष बागवान, सुनील चव्हाण, रुपेश चव्हाण, अजय चव्हाण, गुरु बेटकरी व छत्रपती तरुण मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.